दही आणि ताक नाहीतर दुधाचे कोणतेही पदार्थ असो, प्रत्येक घरात खाल्लेच जातात. पण कढी तर ऑल टाईम सर्वांची फेवरेट असते. पण ताकातली कढी जर म्हटली ना तर फुटण्याची कोणाला भीती असते, कधी कोणी बनवतच नाही, सर्व दहीचेच बनवता. चला तर मग तुम्ही ह्या पद्धतीने ताकातली कढी बनवा, तुमची कढी अजिबात फुटणार नाही, एकदम छान अशी ही कढी तयार होणार आहे. त्यासाठी मी इथं एक मोठं तांब्याभर मी इथं हे ताक घेतलेलं आहे, त्याला रुईने छान मिक्स करून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनटं त्याला फेटून घ्यायचं आहे. नंतर 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेले. बेसन पिठामुळे त्याची ग्रेव्ही म्हणजे घट्टसर बनते आपली दही. 1 चमचाभर इथे साखर टाकून घेतलेली. साखर एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही याच्यापेक्षा कमी पण करू शकता किंवा स्किप पण करू शकता. अर्धा चमचा इथं मी हळद टाकून घेतलेली. हळदमुळे खूप छान कलर येतो. काही सिंधी लोकं असतात ना, ते व्हाईट कढी बनवतात, म्हणजे ते अशाच प्रकारे बनवतात, फक्त ते हळद टाकत नाही, ते सुद्धा ताकापासूनच बनवतात. त्यानंतर हे सर्व साहित्य रुईने परत मिक्स करून घ्यायचे. रुईने खूप हेल्प होते, चमच्याने करण्यापेक्षा छान पद्धतीने मिक्स होतं. जमेल त्या पद्धतीने इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला 1-2 मिनटं आपण साईडला ठेवू. नंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. चवीप्रमाणे इथं मिरची घेतलेली आहे, 3 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मोठ्यावाल्या. आणि मिक्सरला लावून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. थोडी जाड मोठंच करायची, जास्तही बारीक करायची नाही. त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरला गेला पाहिजे आणि खमंग असा लसूणचा वास यायला पाहिजे. तेल टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. मोहरी पूर्णपणे तडतडली की लगेच ते आपण मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. भरपूर कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता खूप महत्त्वाचा असतो. कढी ही फोडणी स्लो गॅसवरती छान तयार करून घ्यायची आहे. असा खमंग वास आला लसूणचा की परत थोडीशी मी इथं हळद टाकलेली आहे. हळद टाकली की लगेच आपण तयार करून घेतलेलं ताकाचं बॅटरसुद्धा इथं ओतून घ्यायचं आहे. आणि इथं गॅस पूर्णपणे लोच ठेवलेला आहे, अजिबात इथं मोठा गॅस करायचा नाही. आणि कढी करण्याची पूर्ण प्रोसिजर आपल्याला लो गॅसवरतीच करायची आहे. तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांनंतर मी याला कंटिन्युअसली ढवळत राहिलेली होती, त्याचा कलर चेंज झालेला आहे. परत वरून मी इथं अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं होतं. परत त्याला छान मिक्स करायचं आहे आणि याला कंटिन्यू ढवळत राहायचं आहे त्याला छान उकळी येईपर्यंत. जर तुम्ही त्याला अशा उकळी येऊ दिली ना तर कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून याला जर आपण ढवळत असताना उकळी आली ना तर कढी अजिबातच फुटत नाही. आणि मीठ इथं अजिबात टाकायचं नाही, मीठ सर्वात शेवटी टाकायचं आहे. आपण काय करतो, मीठ टाकून देतो ना म्हणून ती कढी फुटते, म्हणून मीठ अजिबात टाकायचं नाही. नंतर एक कढीपत्त्याचं मी मोठं इथे एक पान घेतलेलं आहे, ते असं टाकून घ्यायचं आहे वरून. एकदम ऑप्शनल आहे, पण जर असं टाकलं ना खूप छान टेस्ट येते. आमची आजी ना अशाच पद्धतीने कढी करायची, वरून कढीपत्ता असा भरपूर सारा टाकायची, कारण गावाकडे शेतामध्ये भरपूर सारा कढीपत्ता असतो.
म्हणून आजी कोणतीही वस्तू टाकायला अजिबात कसर सोडायची नाही, खूप टेस्ट येते अशामुळे. नंतर आता कढी छान उकळली गेलेली होती. 7 ते 8 मिनिटांनंतर मी ते गॅस बंद केलेला होता. मीठ टाकून घेतलं आणि परत 2 मिनिटांनंतर मी ते गॅस चालू केला आणि कढीला परत उकळी करून घेतलेली आहे आणि ते गॅस बंद केलेला आहे. आता इतक्या छान कढीबरोबर काहीतरी तोंडी लावायला छान रेसिपी बनायला हवी की नाही. चला तर मग त्यासाठी आहे ना इथे मी भरली गिलकी करणार होती. आता काय झालं होतं, ही रेसिपी आहे ना आम्ही दुपारी केलेली आणि कढी आहे ना ती थोडा उशिरा केलेली होती, म्हणून 3 छोटे इथं मी गिलके घेतलेले होते. आता याला 2 इंचाच्या साईजमध्ये इथं कापून घेतलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा दोन छोटे पण करू शकता. त्याला मध्ये एक चीर देऊन घेतलेली आहे. तुम्ही वांग्यांसारखे त्याचे 4 भाग पण करू शकता, म्हणजे 4 कोपरे पण त्याचे कापू शकता. त्यानंतर एक छोटा कांदा घेतलेला होता, तो बारीक चॉप करून घेतलेला आहे. मोठे 3 चमचे मी तर धन्याचं कूट घेतलेलं आहे. धन्याचं कूटमुळे खूप छान बनते. थोडी हळद, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि आमचूर पावडर घेतलेली. मी सर्व साहित्यापासून छान असा सुंदर मसाला तयार होणार आहे. खूप टेस्टी लागते. कांद्यामुळे तर खूप भाजीला टेस्टच येणार आहे. जर तुम्ही कांदा जर तुम्हाला नसेल खायचं तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, कारण काही लोक श्रावणमध्ये कांदा लसूण ते स्किप करता. नंतर इथं अर्धा चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून परत छान मिक्स करायचं. तेलामुळे ते छान आपल्याला गिलक्यांना चिपकता, अजिबात बाहेर निघत नाही आणि त्यांची बाइंडिंग छान जमते. नंतर हे पूर्णपणे मसाला आपण कापून घेतलेल्या गिलक्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. मी गिलकीचे छोटे छोटे तुकडे करून जिरे मोहरीची फोडणी देऊन अशा प्रकारचा हा मसाला टाकून जरी भाजी केली ना तरी खूप छान बनते. पण ही भरवा गिलकी आहे ना त्याच्यापेक्षा अजून सुंदर लागते. हे बघा, मी सर्व गिलके भरून घेतलेले आहे आणि एवढा सारा मसाला उरलेला होता. त्यानंतर परत मी इथं कढाई ठेवलेली आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. तुम्ही ही भाजी डाळ भाताबरोबर असू द्या किंवा एखाद्या दिवशी ऑप्शनल म्हणून भाजीसुद्धा करू, कारण आपल्याकडे तर नेहमी होतच असतं, कधी ना कधी एखादी भाजी आवडत नसते, पण कधी कधी गिलके बघूनसुद्धा खायचं मन होत नाही. पण तुम्ही अशा प्रकारे भरवा गिलकीसुद्धा करू शकता, खूप तोंडाला चव येते. जिरे मोहरीची फोडणी झाल्यावरती थोडा लसूण टाकून घेतलेला आहे, बारीक चॉप करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्या तेलामध्ये मसाला भरून घेतलेले गिलके टाकून घ्यायचे. तुम्ही ही भाजी ना पाणी न टाकता सुद्धा बनवू शकता. ही सुकीवाली मसाला गिलकी सुद्धा खूप छान लागते. गरम गरम जर पोळी असली ना तर मसाला गिलकी खूप सुंदर लागते. सकाळच्या टिफिनला तुम्ही ही रेसिपी देऊ शकता, खूप टेस्टी बनते. तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. गिलक्याचं भरीत कसे बनवायचे याची रेसिपीसुद्धा पोस्ट केली होती, तुम्ही त्यालासुद्धा खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आजचा व्हिडिओ बघून तुमची अजिबात ताकातली कढी फुटणार नाही, मी याची गॅरंटी देते. फक्त तुम्ही या पद्धतीने नक्की करा. आता ज्या प्लेटमध्ये मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं मी आणि हे पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि ते पाणी टाकताना थोडंसं कोमटच टाकायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे भाजीसुद्धा थंडीच बनते, म्हणजे इतकी टेस्टी बनत नाही जेवढी गरम पाण्यामुळे बनते.
आता या भाजीला वाफ देऊन घ्यायची आहे. एक 7 ते 8 मिनिटांनंतर हे बघा मस्त अशी ही मसाला गिलकी तयार झालेली आहे. खूप छान आणि टेस्टी बनलेली आहे, बघताच तोंडाला पाणी येत आहे. आता कढीबरोबर असो या डाळ भाताबरोबर तुम्ही कधीसुद्धा ही भाजी करू शकता. वरून मस्त कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम भाजी कढी पोळी भातासोबत सर्व करायची आहे. चला तर मग आशा करते तुम्हाला आजच्या ह्या दोघंही रेसिपी आवडल्या असेल. जराही आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा. जाताना लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या मस्त राहा.